नमस्कार मंडळी, Satish Mhatre YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आप आज आपल्या गाण्याची शूट चालू आहे. ते कशी शूट होणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. सध्या प्रॅक्टिस चालू आहे, ही बघा. तर या गाण्यासाठी आपला कोरिओग्राफर म्हणून आरती भगत आहे. ही बघा, तुम्हाला डान्स शिकवताना दाखवतोय. तर गणपती बाप्पाला नमस्कार करून आपल्या गाण्याची तर सुरुवात करायचीच आहे. नंतर कॅमेऱ्याचे पूजन बिजन करू आपण इथं. सध्या आपले ब्लॉग चालू करायचं आहे, तर सध्या पाया पडून घेतो आपण. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
दि.बा साहेबांच्या एअरपोर्ट वरी गो, दि.बा साहेबांच्या एअरपोर्ट वरी गो.
अशा प्रकारे आपली गाण्याचे शूट चालू आहे. डान्सच्या कुठल्या कुठल्या स्टेप असतील त्या आरती यांना सर्वांना सांगते. आणि आमची आता तयारी झालेली आहे. आम्ही आता चाललो शूटसाठी मंदिरामध्ये. काटे काजल, चला तर आपल्या गाणी शूट करायचं आहे. अगोदर आपण कॅमेऱ्याची पूजा करून घेतो. आपली कोरिओग्राफर आहे आरती.
आमच्या गाण्याची शूट एकदम चांगली पार पडू दे आणि गाणी चांगलं यूट्यूबवर चालू दे अशी गणपती बाप्पाला मनोकामना केलेली आहे. ओके, मोरया. गणपती बाप्पा मोरया. माझे पाठशी आनंद डान्स करायची सुरुवात करा. गोल गोल व्हा ना, नाचाची सुरुवात करा. चालाचा नाही तुम्हाला. हा यो ठेका बरोबर आहे आता. सेम असाच ठेका धरला पाहिजे, तो बरोबर आहे गाण्याला. नाश्त्याचा ब्रेक झालेला आहे. काजल आणि प्रतिभा, प्रतिभा तुझा रोल संपला. प्रतिभाची प्र-, नाही, प्रतिभाची एंट्री होती. तर आता नाश-, नाश्ता चालू आहे, तिथं प्रॅक्टिस चालू आहे. बघूया काय सांगते काजल.
एंडिंगला सांगते पाहिजे मी पण येईन.
त्यांना अद्याप यायचं आहे, पण एंडिंगला बोलतो आम्ही येऊ,
आम्ही धमाल करायला येऊ, धमाल.
बघू धमाल करू. त्यांना तर अर्धा शूट झालेला आहे आणि आता लंच ब्रेक झालेला आहे. सर्व लंच करताना ही बघा मंडळी. नमस्कार, कुठशी आले तुम्ही? कुठशी आले तुम्ही? कोलीकोपर. तुम्ही? आपला कॅमेरामॅन आहे. शिरड. कुठशी आले तुम्ही? कोलीकोपरचे. तुम्हाला नाताला कोणी सांगितलं होता? नाताला याच्या अगोदर नाचले होते का तुम्ही? नाही, कुठले गाण्यात? यो आपला गाणं आहे. कसा वाटला गाणं तुम्हाला?
गाण्यात दि.बा पाटील साहेबांचा उल्लेख आहे.
गणपतीचा उल्लेख आहे. ओके.
आणि बेलपाडा आणि मोरावे.
मित्राचे मिसेस आहे प्रसाद पाटील आणि सोबत आहे रेश्मा.
बेल मोरावे गाव.
भूक लागली असेल ना? एक एक टाइम उपास आहे का? एक टाइम उपास.
आणखी कोण कोण आहे ते पण तुम्हाला दाखवतो.
तरी बघा मंडळी आहेत आपल्या गाण्यात नाचणारी. कुठचे आले तुम्ही? कोपर. तुम्ही? कोली. कुठचे? जेवली. जेवतेस तू? उपास होता ना? कुठचे तुम्ही? कोपर. आजिवली. मग शिरडोन. ही मला माहिती आहे, ही पण माहिती आहे आणि आता माहितच आहात. ही मेवणीच आहे.
याच्यातनं अर्धी मंडळी मेवणीसनीच जमवलेली आहे.
जेवलीस का नाही? नाही जेवलीस मगाशी. काय आणलास? काजलनी काजलनी आणली खिचडी बनवून. प्रतिभा जा आता, बस झाला. घराचा संपला, तुझं काम संपलेलं आहे. आता परत सुरुवात होणार आहे गाण्याची, दाखवतेच तुम्हाला मी.
आणि याच्यातनं अर्धी मंडळी आरती भगतने आणलेली आहे सर्व डान्ससाठी. आपल्याला सगळ्यांच्या स्टेप सारख्याच पाहिजे. एक वेगळा करताय, बाकीच्या सारख्या करताना शूट करायला, एडिटिंग करायला प्रॉब्लेम होईल मग. हा आता बरोबर आहे. असे स्टेप आले पाहिजे, बरोबर आहे. या, या काय या असं नाही, स्टेप चेंज झाली का लगेच सगळ्यांचं चेंज झालं पाहिजे.
अशी जागा नको सोडू, लांब लांब नको, जवळ जवळ सगळ्यांचा स्पेस सेम पाहिजे. एक साईडला नको सगळी, जास्त एक साईडला येतात.
दि.बा साहेबांच्या एअरपोर्ट वरी गो, दि.बा साहेबांच्या एअरपोर्ट वरी गो,
दि.बा साहेबांच्या एअरपोर्ट वरी गो, दि.बा साहेबांच्या एअरपोर्ट वरी गो.
कैसा इमान गर गर करी गो, कैसा इमान गर गर करी गो,
कैसा इमान गर गर करी.
सकाळपासून पाणी लागलाय, तो अद्याप पाणी उबला नाही. अख्खे दिवसांशी फक्त हे दहा मिनिटं भेटली म्हणून बाहेर आलो. परत बाहेरचा व्ह्यू घेऊ त्यासाठी आलो. हे बघा, फक्त दहा मिनिटं.
उतरली गणरायाची स्वारी गो, साहेबांच्या एअरपोर्ट वरी उतरली गणराया.
दिवसभर पावसाने हैराण केला. फक्त दोन टेक भेटले बस बाहेर, त्याच्यावरती टेक काय भेटले नाही. चला मंडळी, बारीक बारीक पाणी पडायला लागला, मेकअप जावाची देवळात शूट करू चला. <laughs> अशा जर स्टेप मारल्या तुम्ही तर आपले गाण्याचे शूटला रात होईल. ज्ञानोबा माऊली तुकारामने आपल्याला बोलायचा, आपल्या गाण्याची शूट करायची सध्या.
आमच्या गाण्याची शूट पूर्ण झालेली आहे आणि लगेच पाणी पण आलेलं आहे. मंडळी, तुम्हाला गाणी कसा वाटला? आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.